दोन दिवसांपूर्वी पुणे येथील मावळ येथील कुंडमेळ्यात पूल कोसळून दुर्घटना घडली होती. यात तब्बल वीस ते पंचवीस जण पाण्यात वाहून गेले होते. चार जणांचा मृत्यू झाला तर आठ जणांची प्रकृती गंभीर असल्याची घटना समोर आली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील जुन्या पुलांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून शहरातील मध्यवर्ती भागात सर्वात जुन्या असलेल्या रामसेतू पुलाची अवस्था ही गेल्या काही वर्षापासून खराब असल्याचे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाप्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी ही बाब निदर्शनास आणून दिली आहे. सदर रामसेतू पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट करून मनपाने लवकरात लवकर पुलाचे काम हाती घ्यावे, जेणेकरून पुण्यात झालेल्या अपघाताची पुनरावृत्ती होणार नाही, असे देखील संभाजी ब्रिगेडचे जिल्हाप्रमुख प्रफुल्ल वाघ यांच्या वतीने सांगण्यात आले. मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरचा जुना पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर जुन्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व पुलांच्या कामांची माहिती महापालिकेच्या वतीने घेण्यात येत आहे. तसेच होळकर पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट पाच वर्षांपूर्वी स्मार्ट सिटीतर्फे करण्यात आले होते. त्यांच्या अहवालानुसार हा पूल सुरक्षित असल्याचे मनपाला कळविण्यात आले होते. परंतु सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर या पुलाचे पुन्हा स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार असल्याचे महापालिकेच्या वतीने सांगण्यात आले असून यासोबतच रामसेतू पुलाचे देखील ऑडिट करण्यात यावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाप्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी केली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यात दहा कोटी भाविक येण्याचा अंदाज असताना या हद्दीत असणाऱ्या सर्व पुलांच्या भूमिका महत्त्वपूर्ण असून या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करणे गरजेचे अथवा महत्त्वाचे आहे. सदर पुलांचे लवकरात लवकर स्ट्रक्चरल ऑडिट करून पुलांचे काम सुरू करावे, असे न झाल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील स्मार्ट सिटी अधिकारी मनपा अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आला.
स्नेह जय जिजाऊ. आम्ही नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या रामसेतू पुलावर उभे आहोत. महानगरपालिका प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे का इथल्या सर्वसामान्य जनतेचा विचार करून किमान याचं स्ट्रक्चरल ऑडिट होऊन लवकरात लवकर या पुलाचं काम चालू करावं. आपण आज आता काल माध्यमांमधून तुमच्या तुमच्या मार्फतच आम्ही वाचलंय की होळकर पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट पाच वर्षापूर्वी झालं असं स्मार्ट सिटीचे अधिकारी एका ठिकाणी सांगतात आणि नाशिक महानगरपालिकेचे शहर अभियंता असलेले अग्रवाल साहेब सांगतात की आम्ही लवकरच स्ट्रक्चरल ऑडिट करू. त्याचबरोबर या पुलाचं देखील स्ट्रक्चरल ऑडिट होणं जास्त गरजेचं आहे. आपण जर बघितलं इंद्रायणी नदीच्या खोऱ्यामध्ये इंद्रायणी नदीच्या इथला एक पूल कोसळला, त्याच्यात कितीतरी लोक वाहून गेली.
हे सरकारचं अपयश आहे. या सर्व भूमिका लक्षात घेऊन आपण एक महत्त्वाचं समजलं पाहिजे. साडेतीनशे वर्षापूर्वी कोयना नदीवर शिवाजी महाराजांनी जावळीच्या खोऱ्यामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी पूल बांधला, त्याला तडासुद्धा गेलेला नाही. म्हणूनच आमची आपल्या सरकारला आणि या प्रशासनाला, नाशिक प्रशासनाला विनंती आहे, स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, नुसतं सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, मनात इमान असलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण या नाशिककरांच्या भावना लक्षात घेऊन या दोन्ही पुलाचं काम लवकरात लवकर चालू करावं अशी विनंती आपल्या माध्यमांमधून करतो. साहेब, जीवा सामान्य नागरिकांच्या जीवाशी आपण खेळू नये ही आम्ही तुम्हाला नाशिक प्रशासनाला विनंती करतो. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देखील ही भूमिका सांगणार आहोत, आयुक्तांना देखील ही भूमिका सांगणार आहोत, पण याच्यात जास्त वेळ जाता कामा नये. लवकरात लवकर तुम्ही कुंभमेळा डोळ्यापुढे ठेवलेला असताना हे तीनही जे पूल आता ज्याचा उल्लेख केला हे कुंभमेळ्याच्या हद्दीमधली पुलं आहेत. बाजूला गाडगे महाराज पूल आहे, हा रामसेतू पूल आहे, त्याच्या बाजूला होळकर पूल आहे. आपण या सगळ्यांची भूमिका लक्षात घेतली पाहिजे. सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की या नाशिक शहरातील लोकांचे प्राण देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. एसीमध्ये बसून ही भूमिका समजणारी नाही, आपल्याला रस्त्यावर येऊन हे काम करावं लागणार आहे. आणि प्रशासनाला कुंभमेळा जर डोळ्यापुढे तुमच्या असेल तर तुम्हाला याच्या आधी देखील हे काम होणं देखील तितकेच महत्त्वाची आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अन्यथा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं काही दिवसामध्ये याचं लवकरात लवकर काम पूर्ण करण्याची सूचना जर आपल्या वतीनं गेली नाही तर आम्ही प्रशासनाला या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो. तुम्ही हा इशारा समजा, सूचना समजा, नाही तर धमकी समजा. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही तुमच्या द्वारामध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, स्वस्थ बसणार नाही. ही विनंती आम्ही तुम्हाला विनंती करतोय की या तीनही पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे, ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.